अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, गुरुचरित्राचं पारायण हे चार तारखेपासून प्रत्येक जण सुरू करणार आहे किंवा काही जणांना अडचण असेल तर त्यांनी सुरू देखील केलं असेल किंवा हे एक दोन तारखेपासून देखील सुरुवात करतील, म्हणजे एक दोन दिवस अगोदर सुरुवात करतील. कारण कोणाची मासिक पिरियडची तारीख वगैरे असेल किंवा काही कारणास्तव कुठे बाहेर जायचं असेल, या कारणास्तव तुम्ही लवकर पारायण सुरू करत असाल किंवा कधी कधी असं होतं की आपल्याला यामधील कोणतीच तारीख घावत नाही, गुरुपौर्णिमा तर जवळ आलेली आहे आणि गुरुपौर्णिमापर्यंत आमचं पारायण होत नाही तर पुढे गेले तर चालेल का, तर काही हरकत नाहीये, तुमचं पारायण पुढे गेलं तरी देखील चालतं. मोस्ट रिक्वेस्टेड असा प्रश्न आपल्या चॅनलवरती येत होता, ते म्हणजे जेवणाच्या नियमांविषयी काहीतरी सांगा. जेवणाच्या नियमांविषयीच आजचा व्हिडिओ असणार आहे. कारण बघा, आता उद्यापन कसं करायचं, कोणता नैवेद्य बनवायचं, हे सगळं आपण नेक्स्ट नंतर पाहू पारायण सुरू झाल्यानंतर. पहिला अगोदर पाहून घेऊया जेवणाच्या संबंधित काय नियम आहे. दरवेळेस पारायण ज्यावेळेस असतं त्यावेळेस तुम्हाला मी जेवणाचे नियम सांगत असतेच, पण जेवणाचे नियम आज देखील सांगणार आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला गुरुचरित्र पारायणाची मांडणी प्रात्यक्षिक कशी करायची आहे हे जर हवं असेल तर कमेंट करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, नक्कीच तो देखील व्हिडिओ आणण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. त्याच पद्धतीने बघा जेवणाचे नियम. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. आपण दरवेळेस महाराजांची सेवा तर रोज करतच असतो, पण कधी कधी असं मनात येतं की आज पारायण करावं, पण भीतीपोटी आपण ते पारायण करायला जात नाही. का? कधी कधी आपल्याला त्रास होतो, पारायण आपल्या घरामध्ये सुरू असताना भांडण तंटे होतात, या कारणास्तव किंवा नियमांच्या भीतीच्या पोटी किंवा नियमांच्या बर्डन आपल्या नियमांचा एवढा आलेला असतं आपल्या मनावरती ना की आपण त्या नियमांच्या भीतीपोटी आपण पारायण करायला जातच नाही. आता बघा, भरपूर जणांना ही देखील संधी आहे की आपल्या जवळपासच्या केंद्रामध्ये पारायण सुरू होणार आहे. तुमच्या जवळपास दिंडोरी केंद्र असेल किंवा कोणतंही केंद्र असेल तिथे जर पारायण होणार असेल तर आवर्जून तिथे जा, नाव नोंदणी सुरू असेल तिथे नाव नोंदणी करून या आणि आवर्जून सामूहिक पारायणामध्ये भाग घ्या, ही कळकळीची विनंती आहे. घरात तर आपण करतोच, पण सामूहिक पारायणामध्ये भाग घेतल्यानंतर असंख्य पटीचं आपल्याला पुण्य मिळत असतं, आपल्याला असंख्य असे पारायण केलेल्याचं पुण्य मिळत असतं. आपण घरामध्ये करतो त्यावेळेस आपल्याला एक पारायण केलेल्याचं फळ मिळतं, पण ज्यावेळेस आपण सामूहिक पारायणामध्ये सहभाग घेतो त्यावेळेस जेवढे तिथे पारायणाला बसले आहेत ते सगळ्यांचं फळ आपल्याला मिळत असतं, म्हणजे तेवढं पारायण आपण केलेल्याचं आपल्याला फळ मिळतं. त्यामुळे नक्कीच सामूहिक पारायणात जर तुम्हाला सहभाग घेता आला तर आवर्जून घ्यायचा आहे. नाही जमलं तर तुम्हाला घरात करायचा वेळ नाहीये तर काही हरकत नाही, तुम्ही घरात देखील करू शकता. बघा आता नियम, जेवणाचे नियम देखील म्हणजे जेवणासंबंधी देखील भरपूर जणांचे प्रश्न असतात की काय खाऊ काय नाही, किंवा कधी कधी माझ्याकडून चुकून हे खाल्लं गेलं तर काय होईल, म्हणून आपण पारायणाला जात नाही. जर तुमच्या मनात येत असेल की पारायण करावं तर नक्कीच तुम्ही पारायणाला बसायचं आहे. पारायण तुमच्या मनात येणं, करणं मनात येणं देखील महाराजांची इच्छा लागते. आता बघा, दरवेळेस पारायण करायचं म्हणतो आपण आणि काहीतरी अडचण येत असते, आपल्या आपल्या समोर अडचण येतात. काही कारणास्तव तुम्हाला गुरुपौर्णिमेपर्यंत जमलं नाही पारायण करायला, गुरुपौर्णिमा झाल्यानंतर देखील तुम्ही करू शकता, काही हरकत नाहीये. पारायण करायला तुम्हाला कोणता वेळ दिवस वगैरे ठरवायची गरज नाही. तुमच्या मनात आलं त्या दिवसापासून तुम्ही पारायण करू शकता. पण आता गुरुपौर्णिमेचं गुरुपौर्णिमा आलेली आहे, त्यानिमित्त आपण पारायण महाराजांच्या चरणी त्याची सेवा रुजू करणार आहोत. बघा, जेवण काय करायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो आणि सात दिवस हेच जेवण आपल्याला जेवायचं असतं. आता याच्यामध्ये काय वर्ज्य आहे, काय खायचं काय नाही खायचं हे आता आपण पाहूया. सगळ्यात अगोदर साधे जेवण जेवायचं आहे, जे सहज आपल्याला पचू शकतं अशा पद्धतीचं जेवण आपल्याला जेवायचं आहे, जे जेवण सहज आपल्याला पचू शकतं. कारण बघा, एखाद्याची पचन संस्था व्यवस्थित नसते, आपण दरवेळेस तर जेवतच असतो, पण अशा वेळेस ज्या पारायणाच्या वेळेस आपण आरबट सरबट खाल्लं की ते पचत नाही आणि आपल्याला त्रास होतो. त्यामुळे आपल्याला सहज पचेल व साधे जेवण असं आपल्याला जेवायचं आहे. सगळ्यात अगोदर फळभाज्या कोणकोणत्या खायच्या हे अगोदर आपण जाणून घेऊया. बघा, टोमॅटो तुम्ही खाऊ शकता, टोमॅटो, बटाटा, शिमला मिरची म्हणजेच ढोबळी मिरची, हिरवी मिरची, सुरण, रताळे, गिलके, दोडके, भेंडी या सगळ्या भाज्या तुम्ही खाऊ शकता. कोणत्या कोणत्या सांगितल्या मी? टोमॅटो, बटाटा, हिरवी मिरची, ढोबळी मिरची म्हणजे शिमला मिरची, सुरण, रताळे, गिलके, दोडके, भेंडी या सर्व भाज्या तुम्ही खाऊ शकता, ज्या फळभाज्या आहेत. आणि पालेभाज्यामध्ये बघा, शेपूची भाजी वर्ज्य केली जाते, कारण शेपूची ढेकर भरपूर जणांना येते, शेपूची ढेकर येते आणि पारायण काळात ढेकर येईल, आळस येईल अशा पद्धतीचं कोणतंच अन्न ग्रहण करायचं नाही. त्यामुळे शेपूची भाजी वर्ज्य करायची आहे. शेपूच्या भाजीने भरपूर जणांना त्रास होतो, त्याची ढेकर येते आणि महाराजांसमोर पारायण सुरू असताना आपल्याला ढेकर येता कामा नये याची एक काळजी घ्यायची. आता अर्थात नैसर्गिक आहे, पण असे पदार्थ खायचेच नाही ज्यामुळे आपल्याला तिथे ढेकर येईल. त्याच पद्धतीने मेथीची भाजीने पण भरपूर जणांना त्रास होतो. असे आहेत ज्यांना मेथीच्या भाजीने त्रास होतो. जर तुम्हाला मेथीच्या भाजीने देखील त्रास होत असेल तर ती भाजी तुम्हाला वर्ज्य करायची आहे, खायची नाही. जर नाही त्रास होत तर मेथीची भाजी, पालक वगैरे तुम्ही घेऊ शकता. त्याच पद्धतीने एक धान्य तुम्हाला खायचं आहे, म्हणजे बघा, चपाती तर चपाती सात दिवस खायची आहे, भाकरी तर भाकरी तुम्हाला सात दिवस खायची आहे. अशा पद्धतीने दोन्हीपैकी एक काय तर चपाती घेतली ना, मग गहू गहू निवडला ना तुम्ही तर सात दिवस तुम्हाला चपातीच खायची आहे, सकाळ संध्याकाळ दोन्ही टाइम. उपवास नाही केला तर चालतो बरं का, उपवास करावा असा काही नियम नाही याच्यामध्ये. तुमची इच्छा असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण उपवास नाही करायचा याच्यामध्ये. तुम्ही सकाळ संध्याकाळ जो नैवेद्य करणार आहात, जे जेवण करणार आहात ते अगोदर आपल्या महाराजांना दाखवायचं, पोथीला नैवेद्य दाखवून घ्यायचा आणि तेच ताट घेऊन नंतर तुम्ही खायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. एक धान्य तुम्हाला घ्यायचं आहे. एक धान्यामध्ये तुम्हाला जसं की सांगितलं गहू किंवा ज्वारी तुम्हाला निवडायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही हे दोन्हीपैकी एक खाऊ शकता. तुम्हाला पालेभाज्या सांगितल्या, फळभाज्या सांगितल्या, पण बघा कधी कधी आपण पारायण काळामध्ये आपला उपवास येतो, मध्येच मध्येच आपला गुरुवार असतो किंवा कोणाकोणाचा मंगळवार असतो, कोणाकोणाचा शुक्रवार शनिवार असतो, प्रत्येकाचा उपवास असतो. तर उपवास करावा का? आधीमध्ये आमचा जो कंटिन्यू पहिल्यापासून आहे तो उपवास करावा का? तर तुम्ही उपवास करायचा आहे. आता उपवासाला तुम्ही काय खाऊ शकता? ज्यांचा उपवास आहे त्यांनी राजगिरा खाऊ शकता, साबुदाणा खाऊ शकता, किंवा फळे खाऊ शकता. फळे कोणतेही फळ चालेल तुम्हाला. बघा राजगिराचा लाडू चालतो, साबुदाणा चालतो. आता साबुदाण्यामध्ये शेंगदाणे टाकावे लागतील तर मग काय करावं, तर अशा वेळेस कारण शेंगदाणा हा द्विदल धान्य आहे, तर अशा वेळेस काय करायचं, साबुदाण्याची खीर करून तुम्ही खाऊ शकता, किंवा राजगिरा आहे किंवा फळे आहे, रताळे आहे, हे पद्धतीने तुम्ही रताळे दूध वगैरे खाऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही हे सगळं खायचं आहे. बघा त्याच पद्धतीने वरी देखील खायची नाही. बघा वरी देखील खायची नाही, फळे सगळे चालतील, फळे कोणतंही फळ तुम्हाला चालेल. त्याच पद्धतीने दूध चालतं, चहा चालतो, कॉफी चालते, त्याच पद्धतीने बघा मीठ चालतं. आता वर्ज्य काय काय आहे ते बघा. वर्ज्य जसं की तुम्हाला सांगितलं शेपूची भाजी वर्ज्य आहे, ज्यांना त्रास होतो मेथीच्या भाजीने मेथीची भाजी वर्ज्य आहे, भात वर्ज्य आहे. भात का वर्ज्य करायचा आहे, कारण तांदळाने बघा भाताने आपल्याला आळस येतो आणि आपल्याला आळस आल्यामुळे सारखे जांभई येते आणि महाराजांसमोर आपण सारखी जांभई देऊ शकतो का नाही. पारायण काळात म्हणजे आपल्याला पण आळस आळसवाणे होतं, वाचू वाटत नाही, आपलं मन लागत नाही, मन स्थिर होत नाही, मग नंतर मग आपलं सगळं चुकतं. कुठे आहोत कधी कधी वर खाली वाचत असतो, नंतर अचानक वरती जातो, अचानक वरती वाचत असतो, आपल्याला वाटतं हे वाचून झाले वाटतं, नंतर आपण खाली येतो. अशा पद्धतीने म्हणजे आपलं एकाग्र होतच नाही मन. त्यामुळे भात तुम्ही सात दिवस अजिबात खाऊ नका, कारण भाताने देखील खूप आळस येतो, त्यामुळे भात खायचा नाही. आणि हलकं जेवण जेवायचं आणि जास्त हो म्हणून खायचं नाही की आपलं पोट भरूस तर पूर्ण ढेकर येईपर्यंत खात बसायचं नाही, मोजकंच जेवण जेवायचं. दिवसातून चार वेळा थोडं थोडं खा, पण थोडं थोडंच खायचं, जास्त एकदमच पाकी ते नरडीला येईपर्यंत असं काही खायचं नाही. म्हणजे काय होतं आपल्याला आळस येत नाही, एवढंच तुम्हाला सांगायचं होतं. आणि शक्यतो आपण सकाळ सकाळी पारायण करून घेतलं तर अर्थात आपल्याला आळस येणार नाही, खूप फ्रेश वाटतं. ब्रह्ममुहूर्तावरती आपण पारायण करत असतो, त्यामुळे आपल्याला खूप फ्रेश वाटतं. सकाळचं कालवा नसतो, दंगा नसतो, काय नसतं, प्रसन्नमय वातावरण असतं. त्यामुळे आपण खूप छान पद्धतीने सकाळ सकाळी पारायण करू शकतो ब्रह्ममुहूर्तावरती. आणि नंतर तेच पारायण आपण नऊ दहा वाजता बसलो, बघा बारा ते साडेबारा तर वेळ वर्जच आहे, पण त्या टायमिंग मध्ये आपण बसलो तर सगळीकडे सगळ्यांचा आवाज असतो, कोण बाहेर ओरडत असतं, कोण कोणाला आवाज देत असतं, लहान मुलं रडत असतात, त्यामुळे घरातली कामं लगबग वगैरे, त्यामुळे सगळं आपलं लक्ष केंद्रित होतच नाही. त्यामुळे शक्यतो तुम्ही सकाळी पारायण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याच पद्धतीने बघा मीठ चालतं, कांदा लसूण वर्ज्य आहे. मसाला, आता मसाला बघा आपला काळा मसाला जो चटणी आहे आपली घरातला जो मसाला आहे तो वर्ज्य करायचा आहे. चटणी देखील आपल्याला खायची नाही, मग भाज्यांमध्ये चटणी देखील टाकायची नाही. का भाज्यांमध्ये चटणीमध्ये सगळे खडे मसाले असतात, खडे मसाले असतो, कांदा असतो, लसूण असतो, सर्व प्रकारचे खडे मसाले असतात, त्यामुळे मसाला कोणताही वापरायचा नाही. बाहेरचा किचन किंग असो किंवा छोले असो, हा मसाला तो मसाला कोणताच मसाला वापरायचा नाही. फक्त तुम्हाला भाजी करायची आहे ना, मिरची पावडर तुमची चालते, मिरची पावडर म्हणजे पूर्ण मिरची पूड असते ती, ती चालते, नाही तर मिरची हिरवी मिरची चालते.
अशा पद्धतीने तुम्हाला सगळे मसाले वर्ज्य करायचे आहेत. बघा आता तुम्हाला समजलंच असेल, साधे जेवण जेवायचं आहे, एक धान्य द्विदल धान्य तो वर्ज्य करायचं. आता द्विदल धान्य कधी कधी प्रश्न पडतो की द्विदल धान्य नक्की द्विदल धान्यामध्ये नक्की येतं काय, तर द्विदल धान्यामध्ये सर्व प्रकारच्या डाळी येतात बरं का. डाळ कोणती देखील घ्यायची नाही, डाळी पूर्णपणे वर्ज्य सात दिवस द्विदल धान्य डाळी वर्ज्य करायचे आहेत. त्याच पद्धतीने परान्न तुम्हाला टाळायचं आहे, परान्न कोणाच्या घरचं घ्यायचं नाही, कोणाच्या घरचं पाणी प्यायचं नाही सात दिवस. त्यामुळे कुठे बाहेर जायचं असेल तर एक्स्ट्रा एक दोन बॉटल सोबत ठेवायच्या आपल्या आपल्या पाण्याच्या, कारण बाहेर जाऊन पाणी पिण्याची वेळ येऊ नये. आणि कधी कधी असं होतं की पाणी आपल्या विसरलं गेलं घरी, बाहेर गेल्यानंतर आपल्याला खूप तहान लागली तर कोणाच्या घरी पाणी पिऊ नका, बाहेरून पाण्याची बॉटल विकत घ्या आणि मग ते पाणी प्या, विकत घेऊन प्या, काही हरकत नाहीये, पण शक्यतो पाण्याची बॉटल घरातून घेऊन जायची आहे. त्याच पद्धतीने बघा बाहेर कोणाच्या घरचं परान्न खायचं नाही. आता घरात घरातलंच लग्न कार्य आहे, मग आम्हाला जावं लागेल, मग हे आहे ते आहे. आणि त्याच पद्धतीने बघा आपल्या भावकीतलीच दुसऱ्या भावकीमध्ये सुतक वगैरे आहे, पण ते आपल्याला सुतक लागत नाहीये, पण तिकडे बोलवलं मातीला वगैरे तर तिकडे जायचं नाही, तिथलं काही खायचं नाही, दहाव्या बारावीचं जेवण जेवायचं नाही, गुरुचरित्राच्या पारायणाला हे देखील चालत नाही. त्यामुळे एवढे एक लक्षात ठेवायचं आहे. सुतक वगैरे आलंच तर तुम्हाला तुमच्या घरातल्या कोणत्याही इतर व्यक्तीकडून ते कंप्लीट करून घ्यावं लागतं किंवा गुरुजींना बोलवायचं म्हणजेच ब्राह्मणांना बोलवायचं आणि त्यांच्याकडून हे पारायण कंप्लीट करून घ्यायचं. अर्धवट पारायण अजिबात सोडायचं नाही, एवढे एक तुम्हाला पाळायचं आहे. आता तुम्हाला समजलंच असेल जेवणाचे नियम काय काय आहेत, काय खायचं काय नाही खायचं. बघा स्वतःला त्रास होईल त्याच प्रकारे आपल्याला पचनास जड जाईल असे कोणतेच पदार्थ आपल्याला खायचे नाही. त्यामुळे हलकं जेवण जेवायचं आहे, हलका आहार घ्यायचा आहे आणि आपल्याला आपला आहार आपल्याला पोषक राहील अशा पद्धतीचा आहार आपल्याला घ्यायचा आहे. शक्यतो उष्णता वाढवणारे पदार्थ देखील आपल्याला टाळायचे आहेत. आपल्याला माहिती आहे ना आपल्या शरीराला कोणत्या पदार्थांनी त्रास होतो, असे पदार्थ आपल्याला टाळायचे आहेत, एवढे एक लक्षात घ्यायचं आहे. गुरुचरित्राचं पारायण जर तुमच्या खरंच मनात येत असेल तर खरंच करा. आणि काही कारणास्तव बघा घरातलंच लग्न आहे किंवा काही कारणास्तव आपल्याला जावं लागलं आणि तिथे जेवण जेवायचं आहे तर आता काय करू काय कळत नाही, शक्यतो टाळायचंच आहे. घरातला का प्रोग्राम असेल ना टाळायचंच आहे. पण खूप आग्रह केला म्हणजे आपल्याला जमणारच नाहीये आता ते, तर अशा वेळेस तीन वेळा गायत्री मंत्र म्हणायचा, तीन वेळा महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आणि मग ते अन्न ग्रहण करायचं आहे. अशामुळे आपल्याला दोष लागत नाही त्या जेवणाचे. पण तरी सुद्धा हे करण्यापेक्षा ते टाळलेलंच बरं, एवढं तुम्हाला मी सांगेन. लहान लहान मुली देखील आज मी आता गावी गेले त्यांना त्यावेळेस बघितलं, लहान म्हणजे बारा तेरा वर्षाच्या मुली देखील पारायणाला जातात सामूहिक पारायण मठामध्ये. आणि म्हणजे कार्यक्रमालाच गेली होती मी त्यावेळेस बघितलं घरामध्ये आता घरचाच कार्यक्रम आहे, जेवण वगैरे आहे, जेवत नाहीत, का जेवत नाही का जेवत नाही त्यांना मी विचारलं तर ती मुलगी म्हणली मी पारायणाला बसली आहे.
म्हणजे एवढं आश्चर्य वाटलंय की आपल्याला या धावपळी जीवनामध्ये आपल्याला होत नाही सामूहिक पारायण करायला, म्हणजे कधी कधी वेळ भेटत नाही आपल्याला. आणि ती मुलगी दहा बारा वर्षाची मुलगी आहे, पण ती पारायणाला बसली आहे आणि त्याचे सगळे नियम ते फॉलो करत होते. म्हणजे जेवली नाही ती, अजिबात जेवली नाही. आली, कार्यक्रम अटेंड केला आणि घरी गेली. का तर पारायणला तिथे हजर राहायचं आहे म्हणून ती लवकर गेली. पारायण करून आलेली ती नंतर तिला आरतीला जायचं होतं. म्हणजे आपल्या घरा घराजवळ मठ असेल तर मुलांवरती देखील चांगले संस्कार घडतात बरं का. लहान मुलांना त्यामुळे आवर्जून घेत जा, जा घेऊन जात जा. आता भरपूर आपल्या सर्वत्र मठामध्ये बालसंस्कार नावाचे एक बालसंस्कार देखील घडवले जातात. आवर्जून आपल्या मुलांना तिथे घेऊन जात जा. खूप सुंदर प्रकारे आपल्या मुलांवरती संस्कार घडवले जातात. नक्कीच नक्कीच आपल्या जवळपासच्या केंद्रात तुम्ही जायला विसरू नका. आणि गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे तर जेवणाचे नियम काय काय तुम्हाला समजलेच असेल, पण गुरुचरित्र पारायणाची मांडणी देखील तुम्हाला करून पाहिजे असेल, म्हणजे तुम्हाला दाखवायची असेल तर मला सांगा, मी नक्कीच त्याचा व्हिडिओ देखील बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अजून देखील तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारायला अजिबात विसरू नका. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन नक्कीच केले जाते. श्री स्वामी समर्थ.